धन्यवाद गायकवाड सर. सन्माननीय विचारमंच, विचारमंचावर उपस्थित मान्यवर, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष Satyashodhak विचारवंत माननीय सुदाम चिंचाणे सर, त्याचबरोबर माझे गुरु आणि माझे सहचर, त्यांचेही गुरु म्हणून सर स्वतःच म्हणतात की मी तुमचा फॅमिली गुरु आहे असे आदरणीय गव्हाणे सर, लुलेकर सर, आजच्या पुस्तक प्रकाशनासाठी उपस्थित खराट सरांचा परिवार, खराट सरांचे सर्व स्नेही मित्र परिवार, सर्वप्रथम सरांच्या स्मृतींना अभिवादन करून माझ्यावर संयोजकांनी जी जबाबदारी दिलेली आहे वैधव्याच्या समस्या आणि मुक्तीची दिशा या ग्रंथावरती मी माझी मांडणीला सुरुवात करते. वैधव्याची समस्या आणि मुक्तीची दिशा हा ग्रंथ माझ्या हातात पडल्यानंतर, मी तो वाचल्यानंतर एकूण जे काही मला समजलं आहे आणि त्यावरती मांडणी करायची जबाबदारी माझ्यावरती जी आलेली आहे, यामध्ये एक साधारण मला संयोजकांनी जो काही वेळ दिलेला आहे 20-25 मिनिटांचा, त्यामध्ये मी एक तीन सूत्रांमध्ये सांगण्याचा, बोलण्याचा, संवाद करण्याचा खरं तर प्रयत्न करणार आहे. सदरील ग्रंथ संभाजी खराट सरांचा जो काही पुढे आलेला आहे, हा एक संशोधनपर ग्रंथ आहे, ज्यामध्ये त्यांनी वेगवेगळ्या भारतातीलच वेगवेगळ्या ठिकाणच्या ज्या काही प्रथा परंपरा, स्त्रियांच्या संदर्भातल्या जाचक रूढी प्रथा याचा आढावा तर घेतलेलाच आहे, पण प्रत्यक्ष मुलाखती फील्डवरती जाऊन घेतलेल्या आहेत. या संदर्भ ग्रंथाचा पहिल्या भागामध्ये काय पद्धतीने मांडणी केलेली आहे त्याचा थोडक्यात आढावा घेऊन मी माझ्या पुढच्या सूत्राकडे जाते. सदरील ग्रंथ 5 भागांमध्ये विभागलेला आहे, ज्यामध्ये पहिला जो भाग आहे त्यामध्ये एकूणच स्त्रियांच्या हिंसाचाराच्या जातक ज्या काही जाचक प्रथा परंपरा राहिलेल्या आहेत, विधवा विवाह असेल, सतीप्रथा असेल, या सगळ्यांचा इतिहासाच्या नोंदी आढावा ह्या पहिल्या भागामध्ये घेतलेला आहे. विधवा प्रथेचा इतिहास, सती प्रथेचा काही घटना, विधवा विवाहाच्या नोंदी, महाराष्ट्रातील पुनर्विवाहाच्या नोंदी, परित्यक्ता कुमारी माता, विवाहाविषयक कायदे या संदर्भामध्ये सविस्तर अशी मांडणी पहिल्या भागामध्ये खराट सरांनी केलेली आहे. दुसरा जो एक भाग आहे त्यामध्ये तत्कालीन काळामध्ये जी स्त्रियांच्या संदर्भातली एकूण जी दुय्यमत्वाची परिस्थिती होती, त्या परिस्थितीच्या संदर्भामध्ये तत्कालीन कालखंडामध्ये ज्या ज्या समाज संस्थांनी, सभांनी जे काही काम केलेलं आहे त्या कामाचा आढावा या दुसऱ्या भागामध्ये घेतलेला आहे. स्त्री उन्नतीसाठी कार्य करणाऱ्या संस्था, समाज सभा, ज्यामध्ये Satyashodhak समाज आहे, ब्राह्मो समाज आहे, परमहंस सभा आहे, प्रार्थना समाज आहे, याचा देखील आढावा घेतलेला आहे. म्हणजे एकूणच जी मांडणी पुढे आलेली दिसते या ग्रंथामधून, ऐतिहासिक संदर्भ घेत, ऐतिहासिक सगळ्या नोंदी दाखले देत देत स्त्रियांची एकूण जी परिस्थिती राहिलेली आहे त्या परिस्थितीवरती हे भाष्य पुढे होताना आपल्याला दिसतं. तिसरा जो भाग आहे त्या भागामध्ये एकूणच भारतभरच नाही तर जगभरामध्ये आपण बघतो की जगभर स्त्रियांचं शोषण आहे, जगभर स्त्रिया ह्या दुय्यम अशा म्हणून बघितलं गेलेलं आहे. पण भारतामधल्या जी स्त्रियांची शोषणाची जी संदर्भ आहेत ती इथल्या समाजव्यवस्थेशी जोडून बघावी लागतात. भारतातली समाजव्यवस्था ज्या मूल्यांवरती उभी आहे, ज्यामध्ये जातीव्यवस्था आहे, धर्मव्यवस्था आहे, संस्कृती आहे, लिंगभावी संरचना आहे, पुरुषप्रधान पितृसत्ताक समाजव्यवस्था आहे, या सगळ्यांना धरून त्या दृष्टिकोनातून स्त्री प्रश्नांची उकल करावी लागते. आणि म्हणून तिसऱ्या भागामध्ये वाटेवरती काचा ग हे म्हणत असताना त्या भागामध्ये एकूण सती प्रथा, बालविवाह यासारख्या एकूण 23 जाचक ठरणाऱ्या प्रथा परंपरांची एक माहिती या वाटेवरती काचा ग या भागामध्ये खराट सरांनी मांडलेली आहे. आणि फार महत्त्वाचा हा भाग आहे, हे समजून घेणं गरजेचं आहे. ज्यावेळेस आपण एकूणच मुक्ती, मानवमुक्ती, स्त्रीमुक्तीच्या संदर्भामध्ये बोलतो त्यावेळेस इतिहासामध्ये काय पद्धतीच्या प्रथा परंपरा राहिलेल्या आहेत आणि आपण कृती व्यवहार करण्यासाठी काय करायला पाहिजे, काय करू शकतो, यासाठी हे पहिले तीन भाग हे अतिशय महत्त्वाचे राहिलेले आहेत. चौथा भाग जो आहे अंधारातील दीपस्तंभ, यामध्ये इतिहासामध्ये आणि वर्तमान काळामधल्या ज्या ज्या महामानवांनी, महामानव म्हणते आहे त्यामध्ये स्त्री आणि पुरुष दोघेही सहभागी आहे, कारण मानव म्हटल्यानंतर आपल्यासमोर पुरुष ही संकल्पना सहज उभी राहते. तर या दीपस्तंभांमध्ये ज्या स्त्रिया, महान पुरुष यांनी ज्या ज्या काही योगदान त्या त्या काळातल्या स्त्री प्रश्नांसाठी दिलेलं आहे यांचा सुद्धा एक लेखाजोखा आढावा अहिल्याराणी होळकरांपासून सावित्रीबाई फुले, ताराबाई शिंदे, धोंडो केशव कर्वे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा गांधी यासारख्या सगळ्या ज्याला खरंच आपण दीपस्तंभ म्हणू शकतो, त्या दीपस्तंभाचा आढावा या चौथ्या भागात घेतलेला आहे. आणि पाचवा भाग जो अतिशय महत्त्वाचा आहे, ज्याला मुक्तीची दिशा पुस्तकाच्या टायटलमध्ये जे म्हटलेलं आहे, वैधव्याची समस्या आणि मुक्तीची दिशा, तर या भागामध्ये त्यांनी जे संशोधन केलेलं आहे फील्डवरती जाऊन आणि त्या संशोधना करत असताना कोल्हापूर जिल्ह्यातलं शिरोळ तालुक्यातलं जे काही हेरवाड पॅटर्न आहे त्याचा संदर्भ, शासनाचं परिपत्रक याचे दाखले आणि आपल्याला उजळून टाकायचं आहे, समाज बदलायचा आहे, विचार व्यवहार नवा उभा करायचा आहे, हे करायचं म्हणजे नेमकं काय करायचं, या पद्धतीचा पाचव्या भागामध्ये ही मांडणी खराट सरांनी केलेली आहे. आता दुसरा भाग, मला या पुस्तकाच्या मांडणीवरती बोलताना एक स्त्री अभ्यास, लिंगभाव अभ्यास या विषयाची विद्यार्थिनी आणि शिक्षक म्हणून मी या साहित्याकडे, या संशोधनपर ग्रंथाकडे कसं बघते, तर आपण बघतो की भारतीय समाजामध्ये पितृसत्ताक विचार व्यवहार स्त्रियांना कायम दोन टोकांमध्ये उभं करते आणि ती दोन टोकं असतात, एक तर आदर्श स्त्री जी सवाष्ण आहे, जिला नवरा आहे, जिला पुत्र प्राप्त झालेला आहे, आणि दुसरी जी स्त्री आहे ती एकतर अविवाहित आहे किंवा ती विधवा झालेली आहे किंवा जिला पुत्र प्राप्त झालेला नाही. म्हणजे दोन टोकं ही पितृसत्ताक पुरुषी व्यवस्था, समाज व्यवस्था स्त्रियांना दोन वेगवेगळ्या टोकांवरती उभं करते. आणि म्हणून सुद्धा आपल्याला वैधव्याची समस्या आणि मुक्तीची दिशा हे या ग्रंथाकडे बघून समजून घेताना लक्षात घेतलं पाहिजे की स्त्री नावाचा जो काही घटक आहे किंवा कोटिक्रम आहे यांच्या आयुष्यामध्ये कायम मध्यवर्ती पुरुष हा इथल्या व्यवस्थेने ठेवलेला आहे. आपण चळवळीत नेहमी दिनकर साळवेंचं एक गाणं म्हणत होतो मनुस्मृती दहनाच्या 25 डिसेंबरला. त्या दिनकर साळवेंच्या कवितेमधले एक कडवं फार महत्त्वाचं आहे. ते कडवं असं आहे की बालपणी पित्याचं नाव, तरुणपणी पती हा देव, म्हातारपणी मुलाचं भ्यावं, सदा जीवनी सेवाभाव. म्हणजे ह्या सगळ्या स्त्री म्हणूनचं जी काही प्रवास जन्मापासून सुरू झालेला आहे त्या प्रत्येक टप्प्यावरती तिच्या आयुष्यामध्ये पुरुष नावाचा घटक असला तर ती सौभाग्यशाली, सौभाग्यवती, सवाष्ण किंवा आदर्श अशी आहे. आणि तिच्या आयुष्यातून पुरुष नावाचा घटक, पुरुष नावाचा व्यक्ती जर गेला तर ती कुठेतरी असौभाग्यशाली आहे, अबला आहे. तर ह्या दृष्टिकोनातनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं म्हणतात की स्त्री आणि पुरुष हे दोघंही एकमेकांना परस्पर पूरक असे आहेत. समाजाच्या प्रगतीसाठी जेवढं स्त्रियांचं जेवढं पुरुषांचं योगदान आहे तेवढं स्त्रियांचं योगदान असलं पाहिजे, ते कॉम्प्लिमेंटरी आहे. पण आपल्याकडे इथल्या समाज धारणांमधल्या ज्या काही मूल्य आहेत, व्यवस्था आहे, जी पुरुषी आहेत, पितृसत्ताक आहेत. आता पितृसत्ताक म्हणत असताना हा पुरुषी वाचक शब्द नाही, हा सत्ता संबंधांवरती भाष्य करणारा आहे, त्यामुळं तो स्त्रियांच्या संदर्भात सुद्धा लागू होतो, जरी पितृसत्ता पुरुषी व्यवस्था असं म्हणत असले तरी सुद्धा. त्यामुळे आपल्याला ह्या दोन्ही घटकांकडे मनुष्य म्हणून बघणं हे फार गरजेचं राहतं. आणि सुरुवातीला मुद्दाम मी ग्रंथाचे जे भाग सांगितलेला आहे त्यातला जो तिसरा भाग आहे त्या तिसऱ्या भागामध्ये वेगवेगळ्या प्रथा परंपरांच्या संदर्भामध्ये भाष्य करताना संभाजी खराट सरांनी भारतातीलच वेगवेगळ्या राज्यांमध्ये, पंजाब असेल, राजस्थान असेल, महाराष्ट्र असेल, कर्नाटक असेल, काश्मीर असेल, केरळ असेल, या ठिकाणी राहिलेल्या ज्या काही वेगवेगळ्या प्रथा परंपरा आणि त्याच्यातून स्त्रियांचं झालेलं जे शोषण आहे, म्हणजे वैधव्याची समस्यावरती भाष्य करत असताना त्यांनी एकूणच स्त्री शोषणाचे वेगवेगळ्या मुद्द्यांवरती सुद्धा संदर्भासह मांडणी करण्याचा एक महत्त्वाचा प्रयत्न केलेला आहे. एवढंच नाही तर भारताबरोबरच भारताबाहेर सुद्धा, जसं मी म्हणाले की जगभरामध्ये स्त्रियांचं शोषण आहे, तसंच भारताबाहेरच्या सुद्धा मग पश्चिम आफ्रिका असेल, ब्रिटन असेल, युरोपातली काही राष्ट्र असतील, तर या राष्ट्रांमध्ये सुद्धा ज्या काही प्रथा परंपरा राहिलेल्या आहेत त्या प्रथा परंपरांवरती सुद्धा या पुस्तकामध्ये महत्त्वाची मांडणी ही झालेली आहे. तिसरा मुद्दा मला या ठिकाणी सांगावा असं वाटतो की आपण जी दोन टोकांमध्ये सवाष्ण आणि विधवा हे जे दोन शब्द आपण वापरतो, तर इथे वैधव्याकडे जाताना मला आधी असं वाटतं की आपण एखादा प्रश्न आपल्याला मुळापासून किंवा एखाद्या प्रश्नावरती बदल करायचा आहे किंवा काहीतरी कृतिशील कार्यक्रम द्यायचे आहेत, तर त्याचं मूळ कुठे आहे हे तपासणं फार गरजेचं आहे. तर वैधव्याच्या समस्या का निर्माण होतात? कारण कुठेतरी आपण एका घटकाला, जो सवाष्ण म्हणूनचा जो आहे, जिला नवरा आहे, जिला मुलगा आहे, जिच्या आयुष्यात पुरुष आहे, त्यांना काहीतरी वेगळे अधिकार, वेगळे मानपान देत असतो. म्हणजे हळदी कुंकाचे कार्यक्रम असतील, शुभ अशुभाच्या कार्यक्रमांमध्ये त्यांचा सहभाग असेल, तर इवन म्हणजे आपण जन्मापासून सुरू झालेला जो प्रवास आहे मृत्यूपर्यंतचा, तर मरणाचे सोहळेसुद्धा आपण करत असतो. मग वैधव्याच्या प्रश्नाकडे जाताना मला असं वाटतं की सवाष्ण म्हणूनचे जे काही अधिकार आहेत ते खरंच आपण साजरे करायला पाहिजे की आपण पहिले मनुष्य आहोत, या गोष्टीवरती लक्ष केंद्रित केलं पाहिजे. कारण वैधव्यामध्ये येणाऱ्या ज्या अडचणी आहेत, कुंकू नाकारायचं, शृंगाराचे सगळे अधिकार नाकारायचे, म्हणजे जोडवी नको, मंगळसूत्र नको, टिकली नको, सौभाग्य अलंकार. तर जन्मापासूनच आपण जसं जसं मोठे होत आलेलो आहोत स्त्रिया म्हणून, तर आपण हे अलंकार लग्नाआधी घेतलेले आहेत, पण लग्नानंतर आपण त्याचा संबंध हा पुरुषाशी जोडतो आणि तो संबंध हा कुठेतरी त्याच्या दीर्घ आयुष्याशी जोडतो. तर याला कुठेतरी आपण चिकित्सा करणं गरजेचं आहे असं मला वाटतं. तर वैधव्याचे प्रश्न खरंच सुटू शकतील. म्हणजे सवाष्ण म्हणूनचा मान आपण घ्यायचा का, आणि वैधव्यातल्या प्रश्नाकडे मुक्तीची दिशा म्हणून बघत असताना मग जर विधवा स्त्री झाली, आता तिला पती नाही आहे, नवरा नाही, पती हा शब्द पुन्हा पितृसत्ताक आहे, मालकी हक्क सांगणार आहे, तर पती नाही, सहचर, जोडीदार असा शब्द खरं तर आपण बोलले पाहिजे. तर या सगळ्यातून फक्त विधवा स्त्रियांनी कुंकू टिकली लावणं, मंगळसूत्र जोडवी घातल्याने प्रश्न मुक्तीच्या दिशेने जाणार आहेत की आपण सवाष्ण म्हणून न घेता आपण मनुष्य आहोत. कारण एखाद्या स्त्रीचा जेव्हा मृत्यू होतो आणि ती स्त्री जेव्हा सवाष्ण असते तर तिच्या मृत्यूचे सोहळे खूप मोठ्या प्रमाणामध्ये केले जातात आणि त्याच्यासाठी एक आदर असा शब्द वापरला जातो, ज्याला आयव मरण असं म्हणतात. तर पुरुषांसाठी असं कोणतं मरण नसतं. म्हणजे पुरुषांसाठी एखादी त्याची बायको आधी गेली तर त्या पुरुषासाठी काहीच नसतं, तो नॉर्मल नेहमीप्रमाणे जसं काय जे आहे ते विधी होणार. पण स्त्रियांच्या बाबतीत हे होत नाही. तर ह्या गोष्टीला सुद्धा आपण आयव मरण हे काय आहे हे सुद्धा समजून घेणं गरजेचं आहे. कारण त्या मरणाचे खूप सोहळे होतात, त्या बाईचे सवाष्ण घातले जातात, तिचं हळदी कुंकू घेणं म्हणजे एक मोठं काहीतरी सौभाग्य आहे किंवा त्यांच्या अंत्ययात्रेला जाणं हे सुद्धा खूप मोठी गोष्ट मानली जाते. आणि त्याचा संबंध की मला सुद्धा कोणतं आयवमरण यायला पाहिजे असं जे म्हणणं आहे, तर इथून सुरुवात होणं खरं तर गरजेचं आहे. बऱ्याच स्त्रियांना असं वाटत असतं की नाही नाही मला तसं मरण यायला पाहिजे. तर मला असं वाटतं आहे की आपण वैधव्याच्या समस्या समजून घेत असताना ती एक स्त्री आहे, कर्तव्य बजावणारी करती स्त्री आहे. कारण बऱ्याचदा पुरुष कर्ते आहेत आणि स्त्रिया सबऑर्डिनेट आहेत असं कुटुंबाची रचना केली जाते. तर कुटुंबाच्या रचनेमध्ये आपण सर्व एका पातळीवरती आहोत, एका रेषेवरती आहोत हे सुद्धा बोललं गेलं पाहिजे. सदरील ग्रंथामध्ये एका ठिकाणी फार छान संदर्भ आलेला आहे की आपण लोकशाही मूल्य जे म्हणतो आहोत ती लोकशाही मूल्य बऱ्याचदा चौकटीच्या बाहेर आहेत, आपल्या कुटुंबाच्या चौकटीच्या बाहेर आहेत. न्याय असेल, समता असेल, एकमेकांचं अंडरस्टँडिंग असेल, तर ते कुटुंबाच्या आत होतं आहे का?
कारण एका ठिकाणी खराट सर म्हणत आहेत की आपली कुटुंब व्यवस्था जी आहे त्या कुटुंब व्यवस्थेमधले विचार व्यवहार हे लोकशाहीपूर्ण झाले तर बऱ्याच प्रश्नांचा जो काही झालेला गुंता आहे तो गुंता सुटण्यासाठी खूप महत्त्वाची मोलाची मदत होऊ शकते. म्हणून सुद्धा मला असं वाटतं की आपल्या विचार व्यवहारांमधून आपल्या रोजच्या जगण्यातल्या मूल्यांमध्ये आपण समतेचा विचार, स्त्री पुरुष समतेचा विचार, न्यायाचा विचार, तिच्या हक्क अधिकारांचा विचार ह्या गोष्टी करणं खरंच खूप गरजेचं आहे आणि तरच मग ती लोकशाही असलेली कुटुंब तयार होऊ शकतील. कारण कुटुंब हे एक युनिट आहे समाजातलं. अशा अनेक युनिट मिळून ही समाजव्यवस्था तयार होत असते. आणि मला असं वाटतं की उजळणाऱ्या दिशा नावाचं जे शेवटचं एक महत्त्वाचा भाग जो खराट सरांनी लिहिलेला आहे त्यांना हेच अपेक्षित आहे, कारण ते प्रत्येक ठिकाणी हे बोलत आहेत की समाजाने, वेगवेगळ्या संस्थांनी, शासनाने याची जबाबदारी घ्यावी, या पद्धतीचे कायदे करायला पाहिजे, या पद्धतीचा विचार व्यवहार निर्माण केला पाहिजे. तर त्याच्यासाठी आपल्याला त्या छोटी जी युनिट, कुटुंब म्हणूनची जी युनिट आहे तिथे लोकशाही मूल्य जगवता आली पाहिजे, तरच काही जे प्रश्न इथे या ग्रंथामध्ये उपस्थित केलेले आहेत त्या प्रश्नांच्या सोडवणुकीकडे किंवा त्या उजळण्याच्या ज्या मुक्तीच्या दिशा आहेत त्याकडे आपण जाऊ शकतो. एक शेवटचा मुद्दा सांगून मी थांबते. ज्या पद्धतीने भारतातल्या वेगवेगळ्या रूढी प्रथा परंपरांचा, सती, कुर्माघर असेल, खतना असेल, भरपूर ज्या काही जाचक रूढी प्रथा परंपरा आहे त्याबद्दल या ग्रंथामध्ये फार महत्त्वाच्या नोंदी घेतलेल्या आहेत. त्यातलं जगामध्ये जे आफ्रिकेमध्ये, ब्रिटनमध्ये आणि युरोपातल्या काही राष्ट्रांमध्ये ज्याचा संदर्भ आलेला आहे तो संदर्भ असा आहे की स्तन सपाटीकरण, म्हणजे मी मुद्दाम काही ज्या जाचक रूढी आहेत त्याची एक दोन उदाहरणं देऊन माझा मुद्दा संपवते. केरळमध्ये ब्रेस्ट टॅक्स आणि भारताबाहेर स्तन सपाटीकरण हे दोन मुद्दे आवर्जून मला इथे सांगावेसे वाटतात, कारण सती, केशवपन, बालविवाह, जरट बालविवाह आपण ह्या ना त्या पद्धतीने ऐकलेले आहेत. आपल्याला माहिती आहे की कशा पद्धतीने एक छळवणूक झालेली आहे. केरळमध्ये एक टॅक्स आहे जो कनिष्ठ वर्गातल्या स्त्रियांसाठी आहे आणि ती कनिष्ठ वर्गातली स्त्री जिला कपडे घालायचा आणि कसे घालायचा, म्हणजे स्वतःचे ब्रेस्ट झाकायचा का नाही झाकायचा या संदर्भातला तो अधिकार आहे. तर कनिष्ठ जातीतल्या स्त्रियांना तो अधिकार नाकारला गेलेला होता. आणि ब्रिटिश जेव्हा आले त्यावेळेस ब्रिटिशांनी सांगितलं की जर तुम्हाला कनिष्ठ जातीतले तुम्ही आहात आणि तुम्हाला जर तुमचं ब्रेस्ट झाकायचे आहे तर तुम्हाला त्याचा टॅक्स द्यावा लागेल आणि हा टॅक्स जो देणार नाही त्याला वाईट पद्धतीची शिक्षा ही त्या काळात केली जात असे. नंगेली नावाची एक तिथली महिला, जिनी कनिष्ठ जातीतली महिला, जिनी कनिष्ठ जातीतली असूनही तिने स्वतःची ब्रेस्ट झाकली. ब्रिटिशांनी जो टॅक्स आकारला होता तो टॅक्स देण्यास नकार दिला आणि त्याचा परिणाम एक विद्रोह ज्याला म्हणतात की या सगळ्या प्रथा परंपरा मला मान्य नाही आहेत, मी मनुष्य आहे आणि मानव म्हणूनचे जे मला अधिकार आहेत ते मी त्याचं पालन करणार, मी पूर्ण कपडे घालणार. त्याचा एक विरोध म्हणून तिने मी टॅक्स देणार नाही, मी झाकणार, आणि त्याचा एक विरोध म्हणून तिने स्वतःचे दोन्ही स्तन कापून ब्रिटिशांना दिलेले आहे. हा भारतातल्या इतिहासाचा संदर्भ आहे जो आजही तिकडे 21व्या शतकाच्या तिसऱ्या दशकामध्ये सुद्धा काही ठिकाणी या प्रथा सुरू आहे. या ठिकाणी अजून दुसरी गोष्ट आहे की तिचा जो सहचर आहे कुंदाप्पन नावाचा, त्याला हे माहीत होतं की असं झाल्यानंतर त्यांनी सुद्धा तिच्या विद्रोहाला एक जोडीदार असण्याचं पाठिंबा म्हणून तो तिच्या चितेवरती म्हणजे जसं सती म्हणून जात होत्या महिला, तसा हा पुरुष त्या काळामध्ये सता गेलेला आहे. जसं महात्मा फुलेंनी सतीसाठी सता जाईल का असा शब्द वापरला, तर केरळमध्ये ही घटना घडलेली आहे. तर या संदर्भातून सुद्धा आपण काही गोष्टी या उजागर करून समजून घेतल्या पाहिजे की किती छोट्या छोट्या काय म्हणतात त्याला वेगवेगळ्या ठिकाणी ह्या समाजामध्ये, कनिष्ठ समाजामध्ये या प्रथा परंपरा होत्या. सतीसारखी, केशवपणासारखी, जरट बालविवाहासारखी ज्या काही प्रथा परंपरा राहिलेल्या आहेत त्या भारतामध्ये उच्च जाती वर्गातल्या राहिलेल्या आहेत. त्याचा संबंध हा जातीचं पावित्र्य राखण्यासाठी राहिलेला आहे. दुसरं मी जे स्तनसपाटीकरणचा जो भारताबाहेरील संदर्भ देते आहे, आफ्रिकेमधला, ब्रिटनमधला आणि युरोपातल्या काही राष्ट्रांमध्ये, त्या ठिकाणची वयात येणारी जी मुलगी आहे, म्हणजे 9-10 वर्षातल्या वयातली मुलगीला स्वतःची आई ब्रेस्ट आयर्निंग, दगड गरम करून तिचं ब्रेस्ट जाळणं किंवा त्याची वाढ खुंटवणं हे करते. तर हे का करते? कारण इथली जी व्यवस्था आहे जगातली, समाजातली, भारतातली, ही स्त्रियांकडे एक उपभोगाची वस्तू आहे.
तिचा भोग करायचा आहे, तिच्यावरती वाईट नजर टाकून तिच्याकडे जे बघणं आहे, तर त्या गोष्टीला विरोध म्हणून काय करायचं आहे, तर स्त्रियाला विद्रूप करायचं आहे. जे भारतामध्ये केशवपणामधून होत होतं, सती जाण्याचं कारण पण तेच होतं की पतीच्या माघारी तिचं काय, तिच्यावर वाईट नजर पडेल, मग कुळ भ्रष्ट होईल, नाव खराब होईल. तर भारताबाहेर सुद्धा या गोष्टी ज्यावेळेस स्त्रियांकडे ती एखादी मुलगी शरीराने चांगली, अंगकाठणी चांगली भरली तर पुरुषांची तिच्यावरती वक्रदृष्टी पडेल आणि तिच्यावरती लैंगिक अत्याचार होऊ शकतील आणि म्हणून तिला कुरूप करायचं किंवा तिच्या शरीराची वाढ खुंटून टाकायची. आणि ही घरातली, तिच्या घरातली ज्येष्ठ एक महिलाच करते आहे, आई करते आहे, बहीण करते आहे, आजी करते आहे. तर या सगळ्याची संदर्भ प्रत्यक्ष म्हणजे संपर्क करून नाव बदलून इथे तो संदर्भ खरं तर या पुस्तकामध्ये दिलेला आहे. मुद्दा हा मला सांगायचा आहे की आपण स्त्रियांच्या सक्षमीकरण, स्त्रियांच्या सबलीकरणाच्या संदर्भामध्ये वेगवेगळ्या योजना, वेगवेगळे भरपूर अशा काही गोष्टी करत असतो. पण मुद्दा हा आहे की एक तर ती स्त्री आहे, ती मनुष्य आहे, तिला संविधानिक अधिकार आहेत मनुष्यपणाचे. आणि दुसरी गोष्ट, एक स्त्री तिला अधिकार ज्यावेळेस आपण देतो आहोत तर त्या अधिकारामध्ये पुरुषांनी सुद्धा त्या पद्धतीचं संवेदनशील घडवण्याची सुद्धा गरज आहे. म्हणजे एकीकडे स्त्रीमुक्तीच्या कार्यक्रमाची एक बघतो आपण की वेगवेगळ्या ठिकाणी चर्चासत्र, पुस्तकं, भरपूर गोष्टी स्त्रियांसाठी राबवल्या जातात, केल्या जातात. पण त्याच वेळेला मला असं वाटतं स्त्री अभ्यासाची विद्यार्थिनी म्हणून की आपल्याला आता पुरुषांच्या जडणघडणीच्या संदर्भामध्ये सुद्धा सातत्याने बोलणं खूप गरजेचं आहे. त्यांच्या संवेदनशील जडणघडणीची, कारण स्त्रियांना त्यांच्या जाचक गोष्टी कळालेल्या आहेत, त्याला विद्रोह करतायत, त्याला प्रतिकार करतायत, बदलाची एक भूमिका घेऊन काम करायचा प्रयत्न करतायत. पण इथल्या जी काही प्रस्थापित समाजव्यवस्थेतली जी पितृसत्ताक मूल्य आहेत त्या मूल्यांमध्ये कुठेतरी काही अडसर निर्माण होतो आहे आणि तो अडसर आहे दृष्टीचा, जो पुरुषी दृष्टीचा आहे, एक भोगवादी दृष्टीचा आहे. तर त्या दृष्टीला थांबवण्यासाठी आपल्याला सातत्याने ह्या गोष्टीवरती खुलेपणाने बोलत राहणं, संवाद करत राहणं गरजेचं आहे. कारण एक मोठी परंपरा भारताला, जगाला राहिलेली आहे, त्याच्यातून स्त्रीमुक्तीचा, मानवमुक्तीचा आवाज येतो आहे. आणि म्हणून आजच्या स्त्रिया खऱ्या अर्थाने सावित्री, फातिमा, ताराबाई, मुक्ता होत आहेत. त्याच्यामुळे आज घरोघरी सावित्री, आता ज्योतिबाची बारी असं म्हणायची वेळ आली आहे. आणि वैधव्याच्या समस्या आणि मुक्तीची दिशा किंवा वैधव्याचे प्रश्न आणि स्त्रियांचे प्रश्न हा खरं तर खूप मोठा परीघ असलेला विषय आहे. वेळेचं भान ठेवून मी फक्त एवढीच एक इथे अपेक्षा व्यक्त करते की सर्वांनी या पुस्तक हे जो काही संदर्भ संशोधन ग्रंथ आहे या ग्रंथाचं वाचन करा आणि वेगवेगळ्या पातळ्यांवरती समाज संघटनांच्या माध्यमातून तर बदल होतच राहतील, पण आपण कुटुंब म्हणूनच जे युनिट आहे त्या आपल्या आजूबाजूला आपल्या घरांमध्ये ज्या काही अशा महिला बहिणी असतील तर त्यांच्यासाठी आपण नवीन किंवा बदलाचं काय करू शकतो याच्यासाठी इनिशिएटिव्ह घेणं फार गरजेचं आहे, बोलत राहणं खूप गरजेचं आहे. आयोजकांनी मला इथे बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी आभार मानते. धन्यवाद.